वाळूज महानगरमध्ये अक्षरशः सैराटसारखी एक घटना घडलेली आहे. सैराट सिनेमा जो होता त्यासारखी हुबेहूब घटना घडलेली आहे. चुलत बहिणीसोबत गप्पा मारता मारता भावाने अचानक बहिणीला दोनशे फूट अ, डोंगरावरून खाली ढकलून दिलं आणि त्यानंतर तिचा मृत्यू झालेला आहे. ही घटना दुपारी अ, सोमवारी दुपारी घडली. दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ही घटना घडलेली आहे. खावड्या डोंगर डोंगरावर ही घटना घडलेली आहे. नम्रता गणेशराव शेरकर असं या मुलीचं नाव होतं, तर ऋषिकेश तानाजी शेरकर असं या भावाचं नाव होतं. याबाबत अ, अधिक माहिती अशी आहे की नम्रताचे गावाकडे एका तरुणासोबत प्रेम प्रकरण होते. दरम्यान काही दिवसांपूर्वी ती घर सोडून गेली होती. यामुळे घरच्यांनी पाच सहा दिवसांपूर्वी नम्रताला वळदगाव येथे राहणाऱ्या चुलत्याकडे पाठवले होते. सोमवारी नम्रताचा चुलत भाऊ ऋषिकेश नम्रताला बाहेर जाऊ असं म्हणाला आणि त्यानंतर ते खावड्या डोंगरावर गेले होते. या ठिकाणी तिच्यासोबत गप्पा मारता मारता ऋषिकेशने नम्रताला डोंगरावरून खाली ढकलून दिलं. जवळपास दोनशे फुटावरून खाली पडल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे व इतर जणांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मृतदेहाचा पंचनामा केला. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला. संशयित अ, अ, ऋषिकेश शेरकर यास ताब्यात घेण्यात आलेले आहे. या प्रकरणी M I D C Waluj police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सतरा वर्षीय नम्रता शेरकर व तिचा प्रियकर वेगवेगळ्या जातीचे असल्याने त्यांच्या आंतरजातीय विवाहाला कुटुंबियांचा विरोध होता. त्यामुळे दोघेही गावातून पळून गेले होते. त्यांना शोधून आणून कुटुंबियांनी नम्रताची समजूत घातली होती. मात्र नम्रता ऐकत नसल्याने घरच्यांनी तिला वळदगाव येथे तिच्या चुलत्याकडे पाठवले. नम्रताचा चुलत भाऊ ऋषिकेश उर्फ वैभव हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असून त्याच्या विरोधात सातार पोलीस ठाण्यात मारामारी करणे, त्यानंतर प्राणघातक हल्ले करणे असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले होते. या गुन्ह्यांमध्ये तो हर्सुल जेलची हवा खाऊन आला असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. तर अशी घटना घडलेली आहे वाळूज महानगरमध्ये. चुलत बहिणीसोबत अक्षरशः गप्पा मारता मारता भावाने बहिणीला डोंगरावरून जवळपास दोनशे फूट खाली ढकलून दिल्याने तिचा जागीच मृत्यू झाला होता. नम्रता गणेश शेरकर असं या अ, बहिणीचं नाव होतं, तर ऋषिकेश तानाजी शेरकर असं भावाचं नाव होतं. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तर महाराष्ट्रामध्ये असे अनेक गुन्हे घडत आहेत, यापेक्षा भयंकर असे गुन्हे घडत आहेत, तर त्या गुन्ह्यांबद्दल सुद्धा काहीतरी केलं पाहिजे. ते सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.